विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar लक्ष्मण हाके यांच्या भेटीला गेले होते आणि लक्ष्मण हाके यांची भेट घेतल्यानंतर आता हाकेंना मुख्यमंत्र्यांचाही फोन आलेला आहे. विरोधी पक्षनेत्यांनी भेट घेतल्यानंतर लक्ष्मण हाके यांना शिंदेंचा फोन. हाकेंच्या भेटीनंतर दोन मंत्र्यांचं शिष्टमंडळ येणार, तर मुख्यमंत्री शिंदेंनी हे आश्वासन दिलंय. हाकेंच्या भेटीनंतर Wadettiवारांचा शिंदेंना फोन. हाकेंच्या भेटीनंतर Wadettiwar यांनी शिंदेंना फोन केला असून दोन मंत्र्यांचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.